आज आपण पाहणार आहोत सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे करायचे. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि ते सोप्या पद्धतीने कसे करता येतील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे माझे बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथं उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी खोबऱ्याचं खीस जे आहे तो बारीक करून घेतला होता व काही ड्रायफ्रूट्स. इथं आता एका कढईमध्ये आपण हा जो खोबऱ्याचा खीस आहे तो छान तुपामध्ये परतून घेऊया एक ते दोन मिनटं. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा गूळ घालून घेणार आहे. तुम्ही हवं तर गूळ घाला किंवा साखर घातली तरी चालेल. तुमच्या गोडाच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे. वर मी काही ड्रायफ्रूट्सची पूड करून घेतली होती ती देखील याच्यामध्ये मी घालणार आहे व एक छोटा चमचा मी वेलची पूड घालणार आहे याच्यामध्ये चवीसाठी. तुम्ही डायरेक्ट ड्रायफ्रूट टाकले तरी हरकत नाही, पण त्याच्यानुसार जर पूड केली तर तुम्हाला ते मोदक भरायला सोपे जातात. तर हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. आता आपल्याला उकड करून घ्यायची आहे उकडीसाठी. तर इथे मी एक वाटी या प्रमाणात तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी मी एक ग्लास पाणी ठेवलं होतं. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तांदळाच्या ह्याच्यानुसार. व त्याच्यात एक चमचा मी तूप घातलं होतं. आता हे छान मी एकजीव करून घेतलं. तुम्ही इथं पाहू शकता असं घट्टसर झालेलं आहे. आता हे पीठ मी व्यवस्थित मळून घेणार आहे हे. आणि ताटाला मी आधी त तेव्हा पीठ टाकण्याच्या आधी थोडंसं हलकंसं तेल लावून घेतलं होतं, जेणेकरून हे पीठ चिटकायला नको, कारण गरम गरममध्येच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर मी असे गोल साईज करून घेणार आहे, याच्या अशा पाकळ्या करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये सारण जे आहे ते भरून घेता येईल. सॉरी, पण याच्यामध्ये काही थोडाफार जो व्हिडिओ आहे तो माझ्याकडून शूट करायचा राहून गेला. पण अशा पद्धतीने मी याचे पाकळ्या मोदकाचे आकार देऊन घेणार आहे याला व्यवस्थित. व आपण जे सारण केलेलं आहे ते तुम्ही याच्यामध्ये भरून घेऊ शकता. इथे कढईमध्ये मी एक ग्लास पाणी ठेवून गरम होण्यासाठी ठेवलं होतं व अशी चाळणी ठेवलेली आहे. आता जे आपल्याकडे मोदक तयार झालेले आहेत ते मी एक एक करून सर्व व्यवस्थित त्याच्यामध्ये वाफेवर शिजवून घेणार आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये खाली केळीचे पान किंवा सुती कपडा घातला तरी चालेल किंवा नाही घातला तरी चालेल. हे चवीला देखील खूप छान बनवून तयार होतात, पण करताना ह्याची जी तांदळाची पिठी आहे जर ती अशी एकजीव होत नसेल तर तुम्ही थोडंफार कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा थोडेसे किंवा कॉर्नस्टार्च ह्याचा वापर केला तरी चालेल.
आता एक ते दोन मिनटं हे चांगलं पाच मिनटं मी वाफवून घेणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपले मोदक बनवून छान तयार झालेले आहेत. अशाच नवनवीन चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.